नमस्कार, सुप्रभात. अभ्यासू सज्जन श्रोते, वाचक, पाठक, चिंतक हो, आज प्रथम आपण ही जी अध्यात्मविद्या पाहत आहोत त्या संदर्भात स्वरूपपत्र मंजुषा स्वामी स्वरूपानंद विरचित त्यामधील 56 क्रमांकाचे पत्र पाहूया आणि मग आपल्या नित्य रितसर चिंतनास सुरुवात करूया. जय माताजी. सकळ विद्या माझी गहन, अध्यात्म विद्या श्रेष्ठ पावन, स्वभावे जी जीवा लागो, बंधनापासून करी मुक्त, मुक्त करणे जीवात्म्यास हे विद्येचे कार्य विशेष, ठेवोनी दृष्टी पुढे अहर्निश, करावा अभ्यास यावत जीव. मुळी जीवात्मा नित्यमुक्त, परी अविद्या योगे मोहित, होऊनी मी माझे म्हणत, मिथ्या उपाधीत विगुंतला, विगुंतला तो मुक्त व्हावा, या स्वरूपानुभव यावा, म्हणून विद्या विहार बरवा, सर्वदा करावा आवडीने, आवडीने होता विद्याभ्यास, सहज प्रकटे ज्ञान प्रकाश, ज्ञान प्रकाशे जीव मात्रास, लाभे अविनाश सुख शांती. तर विद्येचं विशेष काय, जी जीवाला या संसारातून मुक्त करते. आणि ही दृष्टी डोळ्यासमोर ठेवून आपण अध्यात्मविद्या या अंतर्गत सर्व मित्रजन अर्थात त्यामध्ये आबालवृद्ध आले आणि स्वाभाविकच माता बंधू भगिनी सर्वच आले. तर या दृष्टीने आपण अध्यात्मविद्येचं वाचन, पठण, चिंतन करत असतो. आणि जीवात्म्यास मुक्त करणे हाच त्यामागील स्पष्ट उद्देश आहे. अर्थात जीवात्मा नित्यमुक्त असतोच, परंतु तो मी माझे मी माझे म्हणत वेगवेगळ्या उपाधीत विगुंतला, गुंतलेला असतो. आणि असं वेगवेगळ्या उपाधीत गुंतणे त्यालाच अर्थात कंडिशनिंग म्हणतात, जे आपण संस्कृती, धर्म, परंपरा या वेगवेगळ्या चाकोरीतून अनुभवत असतो. तर त्याच्यातून मुक्त करणं नव्हे, मुक्त होणं हा जीवात्माचा अधिकार आहे. जीवात्मा जरी संसारात आला असला तरी संसार हा खेळासारखा खेळून तो खेळ आपल्या अंगास किंवा आपल्या मनास अजिबात चिकटणार नाही याची दक्षता घेऊन संसारात असतानाही संसार बाह्य असूनही नसणे पद्धतीने जीव संसारात सुद्धा मुक्त असतो आणि देहपतनानंतर तो सर्वस्वी मुक्त होतो, हे समजून घेतले पाहिजे. आणि म्हणून असा जो मुक्त झाला त्यालाच स्वरूपाचा अनुभव येतो. म्हणजे आपण केवळ आणि केवळ विशुद्ध चैतन्य त्याचा बोध त्याला होतो. आणि म्हणून याच गोष्टीला विद्याविहार म्हणजे विद्येमध्ये, अध्यात्मविद्येमध्ये केलेला स्वैर संचार म्हटले आहे. आणि असा विद्याविहार बरवा म्हणजे फारच चांगला असतो आणि तो आवडीने करावा असे स्वामी पुन्हा पुन्हा सांगत आहेत. आणि एकदा हा विद्याविहार किंवा विद्याभ्यास आवडीने केला की आपल्यामधून तो ज्ञानप्रकाश रूपाने प्रकट होतो आणि ज्ञानप्रकाशाने जीवमात्रास अविनाशी सुखशांती लाभते. म्हणूनच आपण म्हटलंय ज्ञानेश्वर म्हणजे ज्ञान हाच ईश्वर, ईश्वर ज्ञान सुगंध प्रकाश, ज्ञान हाच ईश्वर, ज्ञान हाच सुगंध, ज्ञान हाच प्रकाश, ज्ञान हाच बोध, हे जे आपण सतत म्हणतो त्याचं या पत्र वाचनानंतर त्या गोष्टीची आपल्याला अधिकाधिक खात्री पटेल असं वाटतं. आता चिंतन क्रमांक 25, चिंतन किरण किंवा चिंतन पुष्प क्रमांक 25, मयुरेशाचे नर्तन. शीर्षक आहे मयुरेशाचे नर्तन. ज्ञानेश्वर म्हणजे ज्ञान हाच ईश्वर. ज्ञान, सुगंध, प्रकाश, बोध ही ईश्वराची वैशिष्ट्ये आहेत. दर्शन हे ईश्वराचे वैशिष्ट्य आहे. म्हणजे असे की वास्तवात प्रकाश, ज्ञान, बोध, दर्शन, सुगंध ही केवळ आणि केवळ ईश्वराची वैशिष्ट्ये आहेत. अगदी यथार्थ ते ज्ञान कुणाचे, बोध कुणाचा, दर्शन कुणाचे, सुगंध कुणाचा, तर ईश्वर आणि ईश्वराचाच. ईश्वराखेरीज इतरांबाबत या वैशिष्ट्यांचा वापर करणे म्हणजे संपत्तीचा मालक विसरून, मूळ स्रोत विसरून इतरांना मालक समजणे आहे. म्हणूनच ईश्वर निर्गुण समजताना त्याचा अर्थ गुणरहित असा न समजता किंबहुना तो सर्व गुण संपन्न, सकल गुणमंडित आहे हे आपल्या लक्षात यावे लागते. ईश्वर निराकार समजतानाही असाच घोटाळा होतो. निराकार म्हणजे आकार रहित नव्हे तर सर्वाकार संपन्न, सर्वाकार मंडित असाच अर्थ घेणे महत्वाचे आहे. त्यातील निर अधिक गुण व निर अधिक आकार ही शब्दकोट नीट समजून घ्या. निर याचा अर्थ निरंतर असा घेतला तर ईश्वर निरंतरतेने, सातत्याने आकारात, गुणात व्यक्त होतो, त्याचा बोध होईल. मात्र आकार गुण सतत बदलत असतात. आकार गुण एकाच जागी फार काळ तसाच नसतो किंवा नसतात, ते सातत्याने वहनात असतात, परिवर्तनात असतात. अशी वहनशीलता, परिवर्तनशीलता हीच आहे परमेश्वराची गती. यालाच कुणी लीला म्हणतात, कुणी माया म्हणतात. तर अशी आकार गुणातील परिवर्तनशीलता मान्य करूनही तत्वता परमेश्वर एक आणि एकच आहे. प्रकाश रूपाने म्हणजे ज्ञान रूपाने तो समजून घ्यावा लागतो.
पुन्हा एकदा ब्रह्मसत्य जगत मिथ्या या महावाक्याकडे वळू. जगत मिथ्या म्हणजे सातत्याने बदलणारे आकार, परिवर्तनशील गुण लक्षात येणे. बदलणे म्हणजे नष्ट होणे नव्हे, तर परिवर्तन होणे. सृष्ट दुष्टता ही जशी गुणबदल पांढऱ्या काळ्या ढगांसारखी बदलणारी असते, तसेच लहान मोठेपण किंवा आकार बदलाबाबतही असते. आकार गुणात सतत बदलत आकार गुणात सतत बदल संभवतो. एक आकार जाऊन तेथे दुसरा आकार येतो. राम जाऊन कृष्ण येतो. एक गुण जाऊन दुसरा गुण येतो. मर्यादा पुरुषोत्तम जाऊन पुरुषोत्तम अवतरतो. आकार व गुणातील बदल हे स्थळ आणि काळानुसारी असतात. मात्र स्थळ कालाच्या पलीकडचे तत्व सदा सर्वदा एकमेवा द्वितीयच असते. त्याला म्हणतात ब्रह्मसत्य. म्हणजे परमेश्वर निर्गुण निराकार आहे. त्याचा अर्थ तो सर्व आकाराने आणि सर्व गुणाने निरंतर मंडित आहे, परिवर्तनशील आहे. या परिवर्तनशीलतेलाच मिथ्या म्हणजे न टिकणारे भ्रम असे म्हटले आहे. मात्र आकार आणि गुण परिवर्तनात असले, बदलात असले तरी ते ज्याचे आहेत ते तत्व ब्रह्म सत्यच आहे. सत्य म्हणजे सातत्याने मुळाला धरून असणारे असेच असणे, ज्यामध्ये काळ आणि स्थळाचा टाइम अँड स्पेस परिणाम जाणवत नाही असेच सत्य आहे. जे वेळ आणि स्थळ किंवा अवकाश यांच्या अतीत असते तेच तर ब्रह्म, सत्य, तत्व किंवा परमेश्वर. मात्र परमेश्वर पलीकडे असूनही अलीकडे येतो असे भासते. तत्व गुण आकार घेऊन स्थळकाळाच्या परिघात येते. तत्व गुण आकार घेऊन स्थळकाळाच्या परिघात येते, तेव्हा त्याला आपण सगुण साकार म्हणतो, अवतार म्हणतो. तत्वाचे अवतीर्ण होणे, स्थलकालात येणे असा त्याचा अर्थ होतो. ध्यानात घ्या, येथे तत्व स्थलकालाच्या मर्यादेत नसते तर त्याचे दिसणे, भासणे, आकार, गुणातील वाहने स्थलकालाच्या मर्यादेत परिघात असते. येथे अडचण अशी आहे की आकार गुणरहित तत्व आपणाला पाहता येत नाही. त्यामुळे आपण म्हणतो राम गेला, कृष्ण गेला, असे काहीही कधी होत नाही. रामकृष्णच काय, अगदी कीड मुंगीही मरत नाही. केवळ आकार गुण यांच्या नष्ट होण्याने आपणाला वाटते सारे संपले. आकार गुण यांच्या म्हणजे जडदेहाच्या अतिरेकी मोहापायी शोकविलाप यांचा जन्म होतो. असा जडदेहाच्या अतिरेकी लालसेमुळेच जडदेहाचे केंद्र की ज्याला मी म्हणतात ते शेफारते, लाडावते. अशा लाडामुळे, शेफारण्यामुळेच हिटलर, मुसोलिनी, लादेन असे राक्षसी मी उत्पात घडवतात. अशा मीच्या पूजेतूनच अंधश्रद्धा जन्मते. परमपूजनीय दादा, बाबा, अण्णा आणि महाराजांचे रान मासते. सर्व जग ज्या प्रकाशाने प्रकाशित आहे तो प्रकाश कधीही नष्ट होत नाही. विविध प्रजाती प्राण्याचे वर्ग नष्ट होतात म्हणजे ते आकार नष्ट होतात एवढेच. प्रकाश नष्ट कसा होणार, जाणार कुठे आणि तो येतो तरी कुठून? तो तर असतोच. परमेश्वराचे प्रकाश हेच चिरंजीव लाघव आहे. त्या प्रकाशाच्या ऊर्जेच्या आणि जडद्रव्याच्या संयोगाने विविध आकार गुण जन्मतात व नष्ट होतात. मात्र प्रकाश चिरंजीवी आहे.
आता येथे एक असा प्रश्न उद्भवतो नव्हे, त्याच प्रश्नाचे उत्तर आजपर्यंत अध्यात्माला गावलेले नाही. कोणता तो प्रश्न? तत्व जर एकमेव आहे तर ते बहुश्याम म्हणजे बहुविध झाले कसे? अद्वैत द्वैतात प्रकाशते का व कसे? द्वैतात प्रकाशून अद्वैत अद्वैत रूपाने अबाधित कसे राहते? जरा ध्यानात राहा. सूर्य आहे सहस्र रश्मी, सूर्याची सहस्रावधी किरणे आहेत. त्या किरणाद्वारे सूर्य आपले वैशिष्ट्य म्हणजे प्रकाशमयता दीप्ती फाकत असतो. जर प्रकाश नसेल तर सूर्याला सूर्य म्हणून जाणताच येणार नाही. किरणांशिवाय सूर्य सूर्य म्हणून उरणारच नाही. सूर्य म्हणजे त्याची किरणे नाही ते जितके खरे आहे तितकेच हेही खरे आहे की किरणांशिवाय सूर्य सूर्य म्हणून जाणता कसा येईल? किरणांशिवाय सूर्य जाणता आला नाही तरी तो उरतो मात्र निश्चित. तोच प्रकार येथे आहे. सूर्याच्या किरणाने सूर्याचे रूप आकार गुण स्पष्ट होतात, मात्र किरणे नसतानाही सूर्य असतो. त्याच प्रकारे आकार गुणांच्या नटण्याने पशुपक्षी प्राणी मानव सृष्टी जन्मते, नामते स्पष्ट होते, तरीही सतत हे उत्पत्ती स्थिती लयाचे चक्र चालू असते. त्यावरून आपणास एक जाणवते की या पाठी कोणीतरी आहे. किरणाने सूर्याचा बोध होतो, त्याच तऱ्हेने विविध जीवसृष्टीवरून त्या पाठीच्या सूर्याचा प्रकाशाचा तत्वाचा बोध होतो. त्यालाच आदिकारण किंवा परमेश्वर म्हणतात. आता जेव्हा आपण म्हणतो अद्वैत द्वैतात आविष्कृत झाले, तेव्हा त्याचा अर्थ असा आहे की अद्वैत आपला अद्वैत भाव एकमेव तत्वभाव न टाकता आकारात गुणात आले किंवा दिसले. सूर्याचा किरण म्हणजे सूर्य नसला तरी सूर्याचा किरण हा आशयाच्या पातळीला पूर्ण सूर्यच असतो. कसे ते पहा. प्रकाशाचे उदाहरण घ्या. काजव्याचा प्रकाश जरी काजव्या एवढाच म्हणजे अत्यंत क्षीण असला तरी प्रकाश म्हणून तो आशय घनतेने तो पूर्ण प्रकाशच असतो. सूर्य याचा अर्थच प्रकाश आहे. असे असताना आशयाच्या पातळीला त्याचा किरणही प्रकाशच आहे. म्हणजे किरण हा सूर्य आणि केवळ सूर्यच आहे. अद्वैत द्वैतात येताना त्याने आपला तत्वभाव जसाच्या तसाच आणला, मात्र प्रकृतीच्या किंवा निसर्गाच्या स्वयंशिस्तीनुसार काही आकार गुण जन्माला आले. कलकालाच्या मर्यादेमुळे असे घडते. काही काळाने निसर्ग शिस्तीने आकार गुण नष्ट होतात आणि मूळ तत्वभाव जसाच्या तसा राहतो. आता तो पुन्हा आकार रहित गुणरहित म्हणून मुक्त होतो. सारांश एकाचे अनेकात प्रकटणे आविष्कृत होणे म्हणजे अद्वैत द्वैतात येणे नव्हे किंवा ते पतन अधपतन नव्हे. सूर्याला किरणे जशी अंगभूत असतात, फळाला जशी गोडी अंगभूत असते, तसेच अद्वैताचे अंगभूत असणे आकारात गुणात असते. मात्र किरणे हा जसा सूर्याच्या अंगातून बाहेर पडला भाव असला तरी किरणांशिवाय सूर्य असू शकतो, तसाच परमेश्वर अद्वैत सत्य आकार गुणाने प्रकटला तरी तत्वता तो आकार आणि गुण नसतानाही असतो. तो स्थल कालातीत असल्याने गुण आकार यांच्या असण्या नसण्याशिवाय म्हणजेच त्यांच्या निरपेक्ष तो असतोच असतो. अजून थोडे पुढे चला. एखादे बी कसे असते ते पहा. ते पेरल्यापासून जमिनीत गाडल्यापासून काही दिवस दिसेना असे होते, सुप्तावस्थेत राहते ते. मात्र काही दिवसांनी ते अंकुरते, त्याचे रोपटे, शाखा, पाने, फळे आणि बी असा क्रमविकास होत जातो. क्रमाचा विकास किंवा क्रमशः विकास होता होता बी अदृश्य होते, दिसेनासे होते. ते अंकुरात दिसते तेव्हा आपणच म्हणतो ना की दिसत नसले तरी बी आहेच आहे. पूर्ण झाड होते तेव्हा खरे तर बी जमिनीतही दिसत नाही, मात्र पुढे ते फळात येते. म्हणजे बीचा विकास जसा गृहीत आहे, अंगभूत आहे, तसाच यात आणखी एक भाग गृहीत आहे. कोणता आहे तो गृहीत भाग? विकासाच्या पुढील टप्प्यावर मागील आकार किंवा आशय अस्पष्ट होतो, धूसर होतो, नष्ट होतो किंवा बदलतो. तरी माणूस जन्म बदलतो तरी माणूस जन्म हा विकासाच्या पुढील टप्प्यावर मागील आकार किंवा आशय अस्पष्ट होतो, धूसर होतो, नष्ट होतो किंवा बदलतो तरी माणूस जन्मतो. बाल युवा वृद्ध अवस्था येता येता मागील अवस्था नष्ट होतात, पुढे मरण येते तेव्हा सर्व आकार किंवा रूपच नष्ट होते, मात्र मागे पुत्र रूपाने तो बी ठेवून गेलेला असतो. त्यालाच म्हणतात आकार रूप गुण नष्ट झाले, त्यात स्थित्यंतर बदल झाले तरी अद्वैत किंवा अद्वैताचा बीजभाव जसाच्या तसाच अमर राहतो. बीचा बीजभाव परिवर्तनात जसा, बीचा बीजभाव परिवर्तनात जसा क्रमविकास किंवा उलट्याने अर्थाने क्रमसंकोच सुद्धा आहे. म्हणजे बी पासून झाड हा क्रमविकास आहे आणि झाडापासून पाठी आलं तर झाडाचा क्रमसंकोच पुन्हा बी दाखवतो. म्हणून बीचा बीजभाव परिवर्तनात जसा एका बाजूने क्रमविकास किंवा उलट्या बाजूने क्रमसंकोच सुद्धा आहे, तसाच परमेश्वर किंवा अधिकारणाचा परिवर्तनातील द्वैत हा क्रमविकास आहे. मात्र क्रमविकास हा द्वैतातून पाठी येता येता क्रमसंकोची आहे. म्हणून जो आगम आहे वरून खाली येणारा तोच खालून वर जाताना निगम होतो. अशाच तऱ्हेने आगम आणि निगम ही आगम निगम म्हणजे वेदविद्या, उपनिषद विद्या ही अशीच क्रमविकास आणि क्रमसंकोच अशा पद्धतीने परस्पर विरोधी मात्र परस्पर पूरकही असते. बी पासून झाड फळ हा क्रमविकास आहे आणि पुन्हा फळ जाऊन बी हा क्रमसंकोच आहे. पण जे नष्ट होत नाही ते काय आहे? बीजच ना. परमेश्वर सुद्धा अशाच प्रकारचे आदिबीज आहे. ते क्रमविकासाने माणसात किंवा माणसापर्यंत येते आणि रूप आकार नष्ट होण्याने क्रमसंकोचाद्वारे पुन्हा बीज रूपाने उरतेच उरते. क्रमविकास क्रमसंकोच हा जसा बीचा भाव आहे. हा जो बीज भाव आहे त्याला अमृत भाव म्हणतात, म्हणजे हा भाव कधी नष्ट होत नाही. तसाच आदिकारण परमेश्वर याचा अद्वैत हा अमृत गाभा आहे. द्वैत हा क्रमविकास किंवा क्रमसंकोच याद्वारे प्रकटणारा परिवर्तनशील भाव आहे. आदिकारण परमेश्वर याचा अद्वैत हा अमृत गाभा आहे आणि द्वैत हा क्रमविकास किंवा क्रमसंकोच याद्वारे प्रकटणारा परिवर्तनशील भाव आहे. परिवर्तनशील भाव येणारा जाणारा म्हणून जगत मिथ्या आणि अद्वैत भाव हा अमृत गाभा असल्याने त्याला ब्रह्मसत्य असे म्हणतात. फुलोरा आहे, मोराने पिसारा फुलवावा आणि पुन्हा मिटावा, मात्र मोर हा मोरच आहे, तसाच परमेश्वर आहे. क्रमविकासाचा फुलोरा फुलतो तसाच तो मिटतो, मात्र परमेश्वर रूपी मोर अखंड नर्तन करीतच राहतो. प्रकाशाच्या परमेश्वर रूपी मोराचा आकार गुणात नटलेला फुलोरा आहे. प्रकाशाच्या परमेश्वर रूपी मोराचा आकार गुणात नटलेला फुलोरा आहे. हाच तो मयुरेश्वर, अद्वैत न सांडता द्वैतात नटणे. तर असे हे मयुरेशाचे नर्तन. आता चिंतन किरण क्रमांक 26, विश्वमानव किंवा परमेश्वरी पुत्र. मयुरेशाचे वर्तन या संवादात आदिबीजाची हालचाल आपण पाहिली. क्रमविकास आणि क्रमसंकोच ही अनादि अनंत अशी परमेश्वरी हालचाल आहे. यालाच परमेश्वराचे स्फुरण किंवा स्पंदन असे म्हणतात. पशु पक्षी प्राणी मानव यांचे श्वसन आणि परमेश्वरी स्पंदन मूलतः एक भावच आहे. जरा नीट ध्यानात घ्या मुद्दा. सर्वसाधारण प्राणी मात्र आणि मानव यांच्यातील चेतना श्वसनाद्वारे कार्यरत असते. ज्या अर्थी परमेश्वर आदिबीज आहे, आदिकार आहे, म्हणजे आदी आकार आहे, त्या अर्थी सर्वोच्च हालचाल किंवा अत्याधिक प्रभावी स्पंदन कुणाचे असणार किंवा असू शकते? परमेश्वराचेच ना. मग आता परमेश्वरी स्पंदन कोणते? उघड आहे याचे उत्तर. सर्व सजीवांची हालचाल ज्या श्वसनाद्वारे होते ती श्वसन प्रक्रिया तसेच निसर्गाची हालचाल या साऱ्या एकत्रित हालचाली म्हणजेच परमेश्वराचे स्पंदन किंवा श्वसन होय. आता जेव्हा हे स्पंदन किंवा श्वसन अत्यंत संयमित स्वयंशिस्तीने चालू असते किंवा वेगळ्या शब्दात जेव्हा या हालचालीत फार मोठे चढ उतार होत नाहीत तेव्हा आपण याला विश्वशिस्त म्हणतो. या विश्वशिस्तीलाच नैसर्गिक स्वयंशिस्त असेही म्हणतात. या नैसर्गिक स्वयंशिस्तीचा एक भाग म्हणजे कार्यकारण संबंध आणि काळ अवकाशांची भाषा होय. Cause function relation and time and space language ही या नैसर्गिक स्वयंशिस्तीचाच भाग आहे. आपण जेव्हा कारण संबंधाबाबत आणि काल अवकाशाबाबत बोलत असतो तेव्हा वास्तवात एका परिघाबाबत, मर्यादेबाबत बोलत असतो. मान्य आहे, हा परिघ किंवा मर्यादा सुद्धा अनाकलनीय वाटावी इतकी प्रचंड आहे किंवा ती अमेय आहे, तरीही ती मर्यादाच आहे. आदिबीज त्या बाहेर किंवा पलीकडे आहे. म्हणजे स्वयंशिस्त ही कार्यकारण संबंधात आणि स्थलकालात सांगितली जाते, बोलली वा लिहिली जाते. या स्वयंशिस्तीलाच मागील संवादात आपण निसर्गाची स्वयंशिस्त म्हटले आहे. आपणाला परमेश्वराचे सगुण साकार दर्शन होताना या स्वयंशिस्तीतच होते. याच्या पलीकडील मूळ दर्शनाबाबत, आदी बीजाच्या मूळ अस्तित्वाबाबत दर्शन कसे काय होऊ शकते, संभवते, हा प्रश्न अनुत्तरितच आहे. तरीही त्या दर्शनाकडे आपण आता वळूया. शांत दक्ष राहा आणि पहा सारे. कंटाळा करू नका, संयम टाकू नका आणि चिकाटी सोडू नका. इच्छा अनिच्छेचा प्रश्न दूर सारून सर्व काही सहन करून संयमाने पाहणे म्हणजे तितिक्षा. त्या तितिक्षेची मोठी जरुरी आहे. कठीण वाटणारे जे कृष्णमूर्ती किती सुलभतेने याची मांडणी करतात पहा. आता हे वचन अत्यंत मूलगामी आहे. कृपया त्याकडे पूर्ण लक्ष द्यावे. नव्हे केवळ ऐकणारे, केवळ आणि केवळ त्यांचा देह मन जाऊन ते लक्ष रूपच व्हावेत अशी विनंती आहे. तर ते वचन असं आहे, I know what happens when I am aware. When I am aware, nothing happens. I am alive, moving, living, vital. In that nothing can happen because there is no choice for something to happen. Now when I am inattentive, not aware, then things happen. Then I say things which are not true. Then I am nervous, anxious, caught. I fall back into my despair. So why does this happen? Are you getting my point? Is that what you are doing? Or are you concerned with being totally aware and trying, practicing to be aware all the time? याचा साधा सरळ पण तरी सुद्धा स्थैर अर्थ पहा. मी जेव्हा शांत दक्षतेत असतो, सावध असतो, तेव्हा काय घडते ते मला समजते. अशा सावधानतेत काहीही घडत नाही. सावध असताना मी जीवन तर जगत असतोच, हालचाल चालू असते, नेहमीची भ्रमंतीही चालू असते. माझे महत्वपूर्ण जीवन अत्यंत संथगतीने वहनात असते. माझी अध्यात्मविद्या तशीच वाहत असते. ते एखाद्या नदीसारखे संयमित वहनात असते. मात्र तेव्हा खास असे काही घडत नाही. याचे कारण म्हणजे शांत दक्षतेत काही घडण्यासाठी इच्छा अस्तित्वात नसते.
शांत दक्षतेत इच्छेचा, आवड निवडीचा अभाव असतो. मात्र जेव्हा शांत दक्षतेतून मी बाहेर येतो, शांत दक्षतेत खरा तर मीचा लय झालेला असतो, परंतु शांत दक्षता संपते तेव्हा लय झालेला मीच अलगदपणे बाहेर येतो. शांत दक्षतेच्या परिघातून एक पाऊल बाहेर पडते किंवा रादर मागे येते तेव्हा घटनाचक्र सुरू होते. अशा शांत दक्षता रहित किंवा अस्वस्थतेत मी सत्य नसलेले सांगू पाहतो, म्हणजेच काल्पनिक भ्रामक असे काही बोलतो. अशा अस्वस्थतेत मी निराश असतो, चिंतातूर असतो. मी निराशा चक्रात पुन्हा गुरफटून जातो. हे असे का घडते? मी काय म्हणतो ते तुम्हाला समजत आहे का? तुम्ही असेच निराशा चक्रात सापडून अडकून भ्रामक असत्य बोलत तर नाही ना? असत्याचरण तर करत नाही ना? की तुम्ही परिपूर्ण सावध आहात, सदा सर्व काळ शांत दक्षतेत राहण्याच्या प्रयत्नात आहात, शांत दक्षतेत आहात? किती लख सूर्यप्रकाशासारखे उद्बोधन आहे पहा. माणूस जेव्हा सावधानतेत असतो, शांत दक्षतेत असतो, तेव्हा त्याचे जीवन नदीसारखे स्वयंशिस्तीने प्रेरित प्रवाही असते. जेव्हा त्याच्या मनात मनरूपी बिळात इच्छा, आवड, निवडरूपी नाग प्रवेश करतो तेव्हा तो बेसावध होतो. त्या क्षणी असंभव ते संभाव्य वाटते, भ्रामक ते वास्तव वाटते. तो अचानक तीव्र गतीने आणि वास्तवात अवाजवी गतीने प्रेरित होतो. मनाला आचके हादरे बसतात. सारे जीवन खोट्या अवास्तव भ्रामक गतीने भरून व भारून जाते. जीवनाची नदी वेगाने परंतु असंतुलित असंयमित तऱ्हेने प्रवाही होते. येथेच विश्वाच्या स्वयंगतीला हादरे धक्के बसतात. ते धक्के पुन्हा संतुलित करण्यासाठी किंवा विश्वगती पुन्हा मूलस्थानी आणण्यासाठी उलट्या किंवा विरोधी दिशेने पुन्हा नवीन धक्के दिले जातात. असे उलटसुलट दिशेने धक्के व प्रतिधक्के देत देत अनंताचे चक्र खडखडाट करीत आचके देत, हादरे देत व घेत वेगाने धावते. ध्यानात घ्या, आदिबीज कायम स्वस्थ म्हणजे स्वतःच्या मुळाशी स्थिर, घट्ट आणि पकडून आहे. मात्र त्याची निर्मिती विशेष करून मानव अस्वस्थ असल्याने एकंदरीत आदिकारणाच्या मूळ संथ गतीवर, संयमित गतीवर आघात होत आहेत. संयमित प्रवाह बेभान बेधुंद झाला आहे. मानव स्वस्थ असेल तर आपली बेसावध अवस्था नीट शांत दक्षतेत पाहू शकेल तर तो विश्वशिस्तीशी, परमेश्वरी गतीशी सुसंवादी वागेल आणि आपोआपच अनंताचे रसचक्र खडखडाट न करता चालू राहील. पण तसे होत नाही. मनाच्या वारुळात इच्छेचा भुजंग हुसला आहे. तो सारे उत्पात घडवीत आहे. त्यानेच Ram, Ravan, Kans, Shrikrishna, Hitler, Mussolini, Laden आणि इतर अनेक अध्यात्मातले पै पैसे अमर्याद अनिरुद्ध स्वशी ठाव नसलेले आठवले आणि इतरही अनेक अनेक यांचे रान माजवले आहे. लक्षात घ्या, चांगले वाईट हे पोकळ शब्द आहेत, भ्रमाचे डोलारे आहेत, अहंकाराचे घुमट आहेत किंवा मस्तीचे ताबूत आहेत. सत्य तेच जे स्वस्थ असते, असत्य तेच जे अस्वस्थ असते. स्वरूप हेच परमेश्वरी रूप आहे. मात्र जेव्हा स्वरूपापासून दूर भरकटणे नसेल तेव्हाच स्वरूप म्हणजे परमेश्वर. जेव्हा जेव्हा स्वरूपापासून दूर भरकटले जाते तेव्हा असे भरकटणे कितीही मोहक असले तरी ते अवास्तव असत्य असते. मग त्याचे कितीही देव्हारे पूजले जावोत किंवा दरबार भरवले जावोत. ध्यानात घ्या, रामकृष्ण, ज्ञानेश्वर, कृष्णमूर्ती हे सगुण साकारतेत आहेत तेव्हा मोहक जरूर आहेत. मात्र ते जेव्हा स्वस्थ आहेत तेव्हाच ते सत्यार्थाने परमेश्वर आहेत. त्यांची थोरवी नेमकी कशात आहे तर ते पाहू शकले की अस्वस्थता म्हणजे काय. जो अस्वस्थता सातत्याने पाहू शकतो त्याच्या मनरूपी बिळात इच्छारूपी भुजंग प्रवेश करूच शकत नाही. तेथे द्वैताचे सरपटणे कधीच घडत नाही. आधीबीज आपल्या जागी स्वयंशिस्तीत स्वस्थतेत कसे आहे ते पाहता पाहता असा तो पाहणारा स्वतः आधी बीजच आधी कारणच बनतो. यालाच तर कृष्णमूर्ती म्हणतात. Observer is the observed. हाच तो विश्वमानव किंवा परमेश्वरी पुत्र अस्तु.